पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या जिल्हा न्यायालय स्थानक ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं लोकार्पण झालं. हा नवा भुयारी मेट्रो मार्ग एक हजार आठशे दहा कोटी रुपयांचा निधी खर्चून उभारण्यात आला आहे. पुणे शहरात जीवन सुलभता आणण्याचं स्वप्न साकारण्याच्या दिशेनं सरकार जलदगतीनं पुढे जात आहे, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. यावेळी स्वारगेट कात्रज या पुणे मेट्रो पहिल्या टप्प्याच्या विस्तारित मार्गाचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते झालं. दोन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चून हा मेट्रो मार्ग विकसित केला जाणार आहे. पुणे मेट्रो अनेक वैशिष्ट्यांनी सुसज्ज आहे. ॲल्युमिनियमपासून निर्मित कोच असलेली ही देशातली पहिली सर्वात हलकी मेट्रो आहे. या कार्यक्रमाला राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन झाल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मेट्रोनं प्रवास केला. पुण्यातच भिडेवाडा इथे उभारल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचं भूमिपूजन पंतप्रधानांनी केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विकसित केल्या गेलेल्या बिडकीन औद्योगिक परिसराचं राष्ट्रार्पण यावेळी झालं. सुमारे आठ हजार एकरावर विकसित करण्यात आलेला हा प्रकल्प दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिकेचा भाग आहे. यासाठी केंद्र सरकारकडून सहा हजार चारशे कोटी रुपये निधी मिळाला आहे. सोलापूर विमानतळाचंही पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. सोलापूर विमानतळाचा विस्तार करून त्याची क्षमता वाढवण्यात आली आहे.